नको मॅडम, साहेब या सगळ्यांचो प्रॉब्लेम साहेब नाही, काय नाही, हे काय करतले ऑफिसात साहेबांक बोलया. येऊन घेतले आणि मग जायतले.
आता येऊ साहेब पोचावं.
येऊ हय, ऑफिस त्यांचे हय, मग हय येऊ साहेब.
tamboli आणि Asaniye गावात गेल्या चार दिवसांपासून वीज गायब असून संतप्त ग्रामस्थांनी गुरुवारी दुपारी sawantwadi कार्यालय गाठले. यावेळी ग्रामस्थांनी जोपर्यंत आमची लाईट येत नाही तोपर्यंत तुमचीही लाईट नाही अशी आक्रमक भूमिका घेत वीज वितरणच्या कार्यालयाचाच विद्युत पुरवठा खंडित केला. यावेळी आक्रमक ग्रामस्थांनी वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले.
तुम्ही सांगता वार्षिक लाईन, आम्हाला तर पाच वर्ष हा त्रास आहे. मग तुम्हाला पाच वर्ष त्रास हा जाणवला की नाही? मग तुम्ही ती लाईन बाबा अं, बाबा रोडने घातली असं का का केलं नाही मग?
मीटर बंद असताना रिडिंग कसं घेता?
आणि तुम्ही ना हे बघा, हे आता काय उपलब्ध नाही, रिडिंग उपलब्ध नसताना
नाही नाही, एक एक मिनिट बरोबर आहे. थांब थांब थांब.
त्याचा उत्तर देऊ
हे आता बिल कसं आलंय?
नाही रे, एक एक हॅलो,
माझं माझं जरा उत्तर आधी.
चोवीसशे दहा रुपये बिल आलंय.
एक मिनिट थांब रे.
हे आता मीटर बंद आहे आणि रिडिंग तुम्ही घ्यायला सांगतोय
विषय बदलत जातले.
थांब, थांब, थांब. आधी ह्या
आणि विचारलं आणि विचारलं असता तर वाडीच्या साहेबांनी सांगितलं.
अरे विषय पहिला त्यांचा मेंटेनन्स.